हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज मी बनवत आहे मटकीचे अप्पे. आता हे थोडंसं पीठ राहिलेलं आणि मला आप्पे खाऊ वाटत होतं, म्हणून मी ह्याच्यात मटकी टाकून आप्पे मटकीचे बनवले. आता हे पहिले साधेच आप्पे आहे, थोडंसं बॅटर आहे म्हणून ते धरले. त्याच्यानंतर मी टाकले मटकीचे, त्याचे दोन चारच बनले. आता आम्ही ट्राय करत आहे. राघवला मी एक घास दिला आणि मी खाल्ला. तर साधे आप्पे तर चांगलेच बनले होते. मीच बनवले होते सगळे आप्पे. हे पहा, राघव बी माझी कॉपी करतोय. त्याला करता नाही येते म्हणून ते असं असं करतोय. राघवला बी खूप आवडले आप्पे, पण त्याने अजून मटकीचे नाही खाल्लेत. आता तो म्हणतोय बोट करून मटकीचे दे, म्हणून मी त्याला मटकीचे ट्राय करायला देते. पहिले मी केलं ट्राय तर चांगले होते, म्हणून मी आता तो त्याच्या हाताने खातोय मटकीचे आप्पे. तर त्यांनी बी खाल्ले आणि आता त्याला छान छान नाही करता येते, तर तो असं असं बोट करतोय.
छान आहे.
तर आता राघवनी केली आहे आंघोळ, म्हणून मी त्याचं आवरून देत आहे. ह्या पा, मला त्याचे केस भांगच नाही पाडून देते, कसं इकडं तिकडं जातोय. तर आता हे झाल्यावर मी बी माझं आवरून घेते. त्याच्यानंतर राघव झोपला होता. मग त्या उठल्यावर मस्तपैकी पाऊस पडत आहे. हे लय जोराचा पाऊस पडत आहे, म्हणून आम्ही इथं खेळतोय झोक्यात आमच्या. तो कसा मारतोय मला, लाता मारतोय. त्या कसा हसतोय आणि मला ढकलतोय तिकडं, उठ म्हणतोय, उठ.
हा कसा लाता मारतोय मला आणि मी जवळ आले की लगेच मारतो मला. हा कसा मारतोय मला, मला येऊनच नाही देत त्याच्यापाशी, नुसता मारतोय. लई मस्ती करतोय इथं. आता पहा ह्याचा चालू झालाय डान्स. हा कसा डान्स करतोय, मला डान्स करवते तर हसतंय. बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.